K N H News twenty-four.
वंदे भारत ट्रेनला बेलापूर श्रीरामपूर थांबा द्यावा, सर्वपक्षीय निवेदन, आंदोलनाचा इशारा. बेलापूर तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेसला बेलापूर श्रीरामपूर स्थानकावर थांबा देण्याची सर्वपक्षीय मागणी जोर धरत असून यासाठी आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे स्टेशन प्रबंधक एम पी पांडे यांना निवेदन देण्यात आले. ऑगस्ट दहा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वंदे भारत गाडीचे ऑनलाईन उद्घाटन होणार असून या गाडीला सद्यस्थितीत बेलापूर श्रीरामपूर थांबा नसून ती फक्त अहमदनगर, कोपरगाव, मनमाड, जळगाव, वर्धा, अंजनी व नागपूर येथेच थांबणार आहे. यामुळे परिसरातील प्रवाशांमध्ये नाराजी असून थांबा देण्याची मागणी तीव्र झाली आहे. या मागणीसाठी आरपीआय, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस, मर्चंट असोसिएशन, राष्ट्रीय जनसेवा पार्टी आदी पक्ष व संघटनांचे मान्यवर उपस्थित होते. निवेदनात नमूद करण्यात आले की अमृत भारत स्टेशन योजनेत बेलापूर श्रीरामपूर स्थानकाचा समावेश असूनही वंदे भारतसारख्या उच्चगती गाडीला थांबा न मिळणे दुर्दैवी आहे. याआधीही वाराणसी मैसूर व मैसूर वाराणसी वंदे भारत गाड्या येथे थांबल्या नाहीत, ज्यामुळे प्रवाशांचे मोठे नुकसान होत आहे. सुभाष त्रिभुवन यांनी शेवटी इशारा दिला की रेल्वे प्रशासनाने सकारात्मक निर्णय न घेतल्यास सर्वपक्षीय पातळीवर श्रीरामपूर स्थानकावर मोठे जन आंदोलन छेडले जाईल. के एन एच न्यूज चोवीस साठी राजेंद्र सूर्यवंशी.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे दहा ऑगस्ट रोजी वंदे भारत या ट्रेनचं ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन करून ती ट्रेन पुणा ते नागपूर चालू होणार आहे. तर तिला अहिल्यानगर, कोपरगाव, मनमाड, जळगाव, अंजनी आणि नागपूर या ठिकाणी थांबा दिलेला आहे. तर आमची श्रीरामपूरकरांच्या वतीनं या ठिकाणी मागणी आहे का ती वंदे भारत जी ट्रेन आहे ती बेलापूर श्रीरामपूर या स्टेशनवरती थांबली पाहिजे, आमची अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याच पद्धतीनं म्हैसूर वाराणसी ही देखील ट्रेन बेलापूर श्रीरामपूरला थांबली पाहिजे. आपण बघितलं का ती बेला वाराणसी म्हैसूर जी ट्रेन आहे तर ती ट्रेन कोपरगावला जाऊन तिथं एक एक दीड दीड तास थांबते. मग या ठिकाणी थांबण्यासाठी काय अडचण आहे? म्हणून आमचे या ठिकाणी मागणी आहे का जी ट्रेन आहे ती देखील या ठिकाणी थांबली पाहिजे. जर आम्हाला केंद्र सरकारने या ठिकाणी अमृत भारत या योजनेमध्ये समाविष्ट करून या रेल्वे स्टेशनचं भव्य आणि दिव्य चांगल्या प्रका- प्रकारे काम चालू आहे. त्याच पद्धतीनं आम्हाला जर त्या योजनेमध्ये जर तुम्ही समाविष्ट केलं तर या ठिकाणी ज्या ज्या सुपरफास्ट ट्रेन असेल त्या ट्रेन या ठिकाणी थांबल्या पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही श्रीरामपूरकरांच्या वतीनं मागणी करतो. जर समजा रेल्वे प्रशासनाने आमची मागणीची दखल घेतली नाही तर रेल्वे प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी श्रीरामपुरातील पर प्रत्येक माणूस असेल, प्रत्येक संघटना असेल, पक्ष असेल, ते या स- व्यापारी असेल, ते या स- शासनाच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडतील अशी या ठिकाणी मी इशारा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.